आपल्या सांगली जिल्ह्यात उपजिल्हा दरबारे साहेब यांचे वडील हे प्रॉपर बेळके आपल्याच महार रेजिमेंटला सेकंड महारमध्ये त्यांनी सेवा केलेली आहे. त्यांच्या वडिलांचं नाव आहे दरबारे. त्यांचा जेटी नंबर त्यावेळेस होता की one seven four five four. यांच्या वडिलांची आपल्या महार रेजिमेंटला भरती झाली एकोणीसशे चाळीसला आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये ते रिटायर झाले. आपल्याच महार रेजिमेंटला त्यांनी जवळजवळ तीस ते बत्तीस वर्ष सेवा दिलेली आहे आणि सेवा दिल्यानंतर त्यांचं मुलांचं थोडं चांगलं त्यांनी उच्च शिक्षण देऊन आज एक त्यांचा चिरंजीव आपल्या समोर आहे, ते एक वैद्यकीय अधिकारी म्हणून आहे, दुसरे आणि एक बिझनेसमॅन आहे. तर चांगलं कुटुंब आहे आणि त्यांनाही अभिमान आहे की आपल्या वडील आपल्या महार रेजिमेंटला सर्व्हिस केली, ज्या महार रेजिमेंटला बाबासाहेब आंबेडकरांनी वीस वर्षाचा अथक प्रयत्न करून उभं केलं. त्यांचं या ठिकाणी प्रमुख पाहुण्यावर स्वागत व्हा आणि आपले पाव या कार्यक्रमासाठी आपण हे आपला वेळ काढून आले याबद्दल पुन्हा धन्यवाद.
वर्धापन दिवसानिमित्त सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी यांचे मनपूर्वक आभार आभार मानतो. तसेच यांचे मी सर्वांमध्ये आभार मानतो आणि इथे थांबतो.
कॅप्टन प्रल्हाद ठाकूर साहेब करतील.
नमो बुद्धाय. महार रेजिमेंट की आवाज नाही. महार रेजिमेंट की, डॉक्टर babasahebambedkar की, डॉक्टर babasahebambedkar की, डॉक्टर babasahebambedkar की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, अहिल्याबाई होळकर की, अहिल्याबाई होळकर की, अहिल्याबाई होळकर. तथागत भगवान गौतम बुद्ध, भारताचे राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar, तसेच रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे रक्षण करणारे संभाजी महाराज, समाजसेवक महात्मा ज्योतिराव फुले आणि आरक्षणाचे जनक छत्रपती shahumaharaj, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याबाई होळकर, तसेच अण्णाभाऊ साठे, ह्या सर्वांना आमचे यश सिद्धी आजी माजी सैनिक महाराष्ट्र राज्य सांगली यांच्यातर्फे नम्र अभिवंदन करतो. आज महार रेजिमेंटचा पायाभरणी एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस डॉक्टर babasahebambedkarने आपल्या परिश्रमातून स्थापना केलेली आहे. Colonel S J R Jackson आणि सुभेदार मेजर हसमुद्दीन यांच्या नेतृत्वाखाली बेळगाव वानोली येथे आपले महार रेजिमेंट स्थापन झालेले आहे. या रेजिमेंटला आज चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहे. आज हे रेजिमेंट सागर मध्य प्रदेश येथे स्थायी स्वरूपात कार्यरत आहे. तीन फरवरी एकोणीसशे सत्तर कुणाला माहीत असेल रोजी महाराष्ट्र रे-, महार रेजिमेंट महामहिम राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांच्या हस्ते महार रेजिमेंटला ध्वज प्रदान करण्यात आले. महार रेजिमेंट पंच्याऐंशीवा स्थापन दिवस सांगली,कोल्हापूर,सातारा,पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने या यश सिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य सांगली कवठे महांकाळ शाही दरबार हॉल या ठिकाणी साजरा होत आहे. यश सिद्धी माझी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य सांगली यांचे अध्यक्ष ऑर्डिनरी सुभेदार मेजर गणपत पाखरे साहेब आणि ह्या कार्यक्रमाचे सूत्रधार बी ऑर्डिनरी सुभेदार मेजर गणपत पाखरे साहेब आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष ऑर्डिनरी कॅप्टन शिवाजी होनमोरे, कार्यक्रमाचे माननीय आयुष्यमान कार्याध्यक्ष केशव चंदनशिवे, कार्यक्रमाचे या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले भंतेजी गोविंदो हजर झाले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लेफ्टनंट कर्नल अनिल गोगावले, निवृत्ती अधिकारी साहेब, डॉक्टर अजय मारुती भोसेकर साहेब, केंद्रीय वैद्यकीय अध्यक्ष उप जिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ, डॉक्टर सिद्धार्थ दरबारे, निवृत्ती वैद्य-, वैदिक अधिकारी, माननीय आयुष्यमान श्यामराव माने या पाहुण्यांनी मंडळाचा मान ठेवून हजर झाले. यांचे मनपूर्वक मंडळ स्वागत करत आहे. प्रमुख वक्ते दलित पेंथर महाराष्ट्र राज्य यांचे भावपूर्वक स्वागत करीत आहोत. स्वागत, स्वागत अध्यक्ष आता तुमच्या पुढे भाषण करून गेले ऑर्डिनरी कॅप्टन देवाप्पा वाघमारे. प्रस्तावना ऑर्डिनरी कॅप्टन प्रल्हाद ठाकूर. महार रेजिमेंटचा इतिहास सांगणारे ऑर्डिनरी सुभेदार मेजर गणपत पाखरे साहेब.
व परिवार, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, त्यांचा परिवार या सर्वांचे मंडळ स्वागत करीत आहे. अधिकारी या सर्वांचे या ठिकाणी आलेले बंधू आणि भगिनींनो या सर्वांचे मंडळ स्वागत करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की या ठिकाणी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, अगर ते पेल्याने गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब हे पण म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणतात, भिक्षा मागावी लागली तरी मी गरिबांच्या मुलांना शिक्षण देणार. त्याग प्रगती पाया आहे. समाजाच्या उन्नतीसाठी गरीब व वंचित शिक्षण मिळाले पाहिजे. जात, धर्म आणि संपत्ती हे शिक्षणाच्या आड आले नाही पाहिजे. सर्वात मुद्द्याची गोष्ट या देशाची अंधश्रद्धा, अंधभक्ती आणि आस्था याने मनुष्याची व देशाची प्रगती होत नाही. मनुष्य आणि देशाच्या प्रगतीसाठी शिक्षण आणि विज्ञान जे की प्राकृतिक भूगोल यामुळे सर्व आपली प्रगती होईल. ह्यासाठी सर्वांनी जे काय आहे ते आपले बाहेर टाकून देशासाठी जो सेवा करण्याचा मार्ग आहे तो करावा. आज या ठिकाणी मी सर्वांचा निरोप घेतो. Jay Bhim, जय हिंद, जय महार.
Jay Bhim. आता आपल्या महार रेजिमेंटच्या इतिहासाविषयी सविस्तर सांगायचं आहे. आपल्या या महार रेजिमेंटला उभं करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी वीस वर्ष अथक प्रयत्न केल्यानंतर एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी बेलगाव नानावडी या ठिकाणी महार रेजिमेंटची पुनर्स्थापना झाली. या आपल्या या ऐतिहासिक रेजिमेंटने देशात तसेच परदेशात बरेच ऐतिहासिक मर्दुमके गाजवून आपल्या रेजिमेंटचा इतिहास ज्वलंत ठेवला ठेवला आहे. आणि हा इतिहास ज्वलंत राहण्याच्या पाठीमागं जे आपले जवान शहीद झाले आहेत त्यांचं फार मोठं योगदान आहे. म्हणून आपल्या रेजिमेंटचा इतिहास हा हमेशा ज्वलंत आहे, ज्वलंत राहील.
त्यासाठी आपणही त्या रेजिमेंटची आस्था आणि ऐतिहासिक वारसा टिकवून राहण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीला आपल्या या महार रेजिमेंटमध्ये भरती होऊन देश सेवा करण्यासाठी आपण प्रवृत्त केलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी हे महार रेजिमेंटचं रोपटं लावलेलं आहे. त्या रोपट्याचं रूपांतर आता वटवृक्षामध्ये झालेलं आहे आणि या वटवृक्षामध्ये वाढ झाल्यामुळं आपल्या रेजिमेंटचे बावीस बटालियन, दोन एस टी एफ, तीन आर आर आणि तीन टी ए एवढं मोठं बटालियनमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर त्याला आपण त्या रेजिमेंटचं अस्तित्व टिकवून ठेवलं पाहिजे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या या रेजिमेंटने एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर कारगिल लढाई, Sri Lanka Indian peace keeping force शांती सेना अशा प्रत्येक लढाईमध्ये जसं ब्लीच झालं त्यामध्येही भाग घेतलेला आहे. एटी फोरच्या प्रत्येक लढाईमध्ये आपल्या रेजिमेंटनं हमेशा अव्वल हिस्सा घेऊन, जबाबदारी घेऊन लढाईमध्ये हमेशा पुढे राहून आपली लढाई जिंकलेली आहे आणि आपल्या रेजिमेंटचं अस्तित्व हमेशा कायम ठेवलेलं आहे. तर याच रेजिमेंटच्या अस्तित्वासाठी आपण आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा सांगितलं पाहिजे, आपल्या मुलांना त्या रेजिमेंटमध्ये भरतीसाठी पाठवलं पाहिजे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या या रेजिमेंटने या भारत देशाला, या भारतीय सेनेला दोन chief of the army staff दिलेले आहेत. एक जनरल के एम कृष्णराव साहेब पी व्ही एस एम आणि जनरल के सुंदरजी साहेब पी व्ही एस एम. हे इथं अजून कुठल्याही रेजिमेंटमधून चीफ ऑफ आर्मी स्टाफ दोन दिलेले नाहीत, परंतु आपल्या या छोट्याशा अल्पावधीत आपल्या या पंच्याऐंशी वर्षाच्या आपल्या रेजिमेंटच्या इतिहासामध्ये आपल्या रेजिमेंटला दोन थलसेनाध्यक्ष आपल्या या भारत देशाला, भारतीय सेनेला दिलेले आहेत. हे फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या या रेजिमेंटने आतापर्यंत परमवीर चक्र एक, महावीर चक्र चार, वीर चक्र बत्तीस, अशोक चक्र एक, कीर्तिचक्र चार, शौर्यचक्र एकोणचाळीस, पद्मश्री एक, पी व्ही एस एम नऊ, उत्तम सेवा पदक तीन, अतिविशिष्ट सेवा पदक सोळा, युद्ध सेवा पदक चार, विशेष सेवा पदक एकोणपन्नास, सेना पदक दोनशे एकवीस, मेन्शन इन डिस्पॅच एकशे सात, जीवन रक्षक पदक दोन असे विविध पदक आपल्या या रेजिमेंटला भेटलेले आहेत. या पाठीमागे आपल्या शहीद जवान किंवा आपल्या जे आजी माजी सैनिक किंवा जे सध्या सेवारत आहेत त्या सर्वांचं योगदान आहे.
आणि त्याच्याही पेक्षा योगदान आपल्या या माजी सैनिकांच्या एक अर्धांगिनी ज्या पत्नी आहेत त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांचंही या ठिकाणी फार मोठं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी रेजिमेंटचा इतिहास वेळेअभावी मी थोडक्यातच घेतलेला आहे, कारण आता आपले आपले जे मुख्य अतिथी आहेत त्यांचाही सत्कार, आमचे विधवा पत्नी वगैरे जे आहेत शहीद झाले त्यांचाही सत्कार, आता या सत्काराच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे, त्यामुळं वेळेअभावी शॉर्टमध्ये घेतलेला आहे.